चर्चा चर्चेमध्ये कोणाचं नाव घेत नाही त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबच आहे इन्व्हेस्टिगेशन आहे अतिशय तर सुरुवात झाली आहे म्हणजे म्हटलं ना की सीडीआर वगैरे निघतील काय निघायचे बाकीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा सीडीआर निघाले होते निघतील पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरलं तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं तरी नाव घेऊन किंवा कुठल्या तरी राजकीय कारणाने बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे धन्यवाद महाराज राजकीय दबाव पोलिसांवर होता कुटुंब पण आला पोस्टमोटन करताना विलंब लागला मी बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांस कुटुंबावर पण राजकीय दबाव हा प्रश्न पोलिसांचा नाहीच मी एका शब्दाचाच आपल्याला सांगितलं की सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण कार्य नाहीये याच्या काय ओळख आहे तिथे ओळख कशी त्यासाठी मी तरी बोलू माझ्याकडून कोण शाळेचं वाच आहे योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय बोलू शकतो मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरा उजवा घालव्यावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनिअर येत आहेत जात आहेत काय चालले हे तुम्हीच बघा शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हणलं तरी जे काही चाललंय ते थांबावं या मताचं मी धन्यवाद नमस्कार आज पर्यटन अठ्ठेचाळीस साल आमच्या दोन्ही एकंदरीत जी काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी आपलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तीन लोक मलाच माहिती आहे तिथे लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पडून गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती पलटणचं राजकारण जर बघितलं या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की पलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं सा मी स्टेटमेंट ऐकलं ला। काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही करे असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या सीडीआर मध्ये जर तपास केला तर हे सगळंच मी म्हणत मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतंय इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या सांगण्यावरनं दाबलं जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार परंतु भावबिजेनंतर एका दिवसातच झालेला प्रकार समुद्र जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरणं यांनी तरुण पिढी समोर ठेवली जास्त बोलून मी काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात या दुखत्व संदात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की कोड़ प्रति, प्रति चा। ते आम्हाला ओळखणारे कोणत नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे तो पलटणची प्रति प्रतिमा अशी नाही आहे विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटणचा त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन गे साडेतीन चार वाजता इथं आलो होतो मी संधीचे काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची म्हणून दिसली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पल्ट्रीची चेक होल्डर्स करण्यात येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची बदनामी नये इतकं जरी बघितलं तरी बरंचसं मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद